आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, Mahadhurala YouTube चॅनलमध्ये मी गुरुबाळ माळी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतोय. कोल्हापूर महापालिका निवडणुकीचा आता हळूहळू प्रचाराला वेग येत आहे. आरक्षण लवकरच जाहीर होईल, पण तत्पूर्वी इच्छुकांनी आपापल्या पद्धतीनं मतदारांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे. कोल्हापुरातले सगळ्यात महत्त्वाचे भाग म्हणजे शिवाजी पेठ आणि मंगवा पेठ. या दोन पेठेतली चुरस ही फुटबॉलच्या मैदानात आपल्याला नेहमी दिसते. आज आपण प्रभाग क्रमांक अकरा, जो अधिकाधिक मंगळवार पेठेचा यामध्ये समावेश आहे, या प्रभागाविषयी चर्चा करूया. मुळात या प्रभागात फुटबॉलचं वेड प्रचंड आहे. आपण नेहमीच फुटबॉलच्या मैदानात ते वेड पाहतोय. शिवाजी पेठ विरुद्ध मंगळवार पेठ हा चुरशीचा सामना पाहतोय. तर असाच सामना पुन्हा एकदा या मतदारसंघात आता महापालिका निवडणुकीच्या निमित्तानं बघायला मिळणार हे नक्की आहे. जवळजवळ तीस इच्छुक उमेदवार किक मारणार. त्यामध्ये आता गोल किती जणांचा होणार आहे? फक्त चौघांचा. त्यामुळे हे नेमकं गोल मारणारे कोण याची उत्सुकता निश्चितपणे आपल्याला असणार, कारण अनेक माजी नगरसेवक या मैदानात उतरणार आहेत, किक मारणार आहेत. त्यामध्ये सचिन चव्हाण आहेत, माजी सभापती आहेत, त्यांच्या पत्नी सौ जयश्री चव्हाण आहेत, संभाजी देवणे आहेत, रवी आवळे आहेत, किरण नकाते आहेत, माधुरी नकाते आहेत, रामदास भाले आहेत. जे अनेक माजी नगरसेवक या मैदानात निश्चितपणे उतरणार आहेत. अनेक जण पती किंवा पत्नी असा पर्याय सुद्धा ठेवलेला आहे. ते सचिन चव्हाण नसतील तर जयश्री चव्हाण किंवा देवण्यांच्या तेच आहे, भालेंच्या तेच आहे, म्हणजे अनेकांचे, मोहितेंच्या तेच आहे. जे प्रत्येकाने आपला ज्या पद्ध पद्धतीनं आरक्षण पडेल त्या पद्धतीनं उमेदवार उभं करण्यासाठी प्रयत्न सुरू केलेले आहेत. इच्छुकांची संख्या मोठी आहे. त्यामध्ये जवळजवळ तीस जण इच्छुक आहेत. त्यामध्ये काँग्रेसचे कार्यकर्ते किशोर यादव आहेत. याशिवाय सिद्धी रांगणेकर ज्या शिवसेनेच्या शहर प्रमुख आहेत, कुणाल शिंदे आहेत, तुषार देसाई जे भाजपचे पदाधिकारी आहेत, वीरेंद्र मोहिते आहेत, सचिन मांगले, चेतन मोहिते, गिरीश साळोखे आहेत, संदीप सरनाईक अनेक वर्षे तयारी करतायत, भाजपचे चिटणीस संतोष माळी इच्छुक आहेत, मदन चोडणकर आहेत, अजित सासने अनेक वर्षे तयारी करतायत, राजू मुळीक आहेत, अमर जरग आहेत, राजन आरते आहेत, सुनील तुपे आहेत, रिची फर्नांडिस आहेत, पूजा आरडे आहेत, युवराज गायकवाड, शीतल भाले अशी इच्छुकांची संख्या या मतदारसंघात मोठी आहे. देवणे विरुद्ध देवणे लढत होण्याची शक्यता आहे. मोहिते घराण्यात समझोताची शक्यता आहे. चव्हाण घराणं, देवणे घराणं किंवा अनेक घराणं या निवडणुकीत पुन्हा एकदा मैदानात उतरणार हे नक्की आहे. या सगळ्या पार्श्वभूमीवर आपण फुटबॉलच्या हा मैदान आता महापालिकेचं मैदान म्हणून रंगणार आहे हे नक्की आहे. काही उमेदवारांचा परिचय या निमित्तानं करून घेऊया. अर्थात त्याची सुरुवात ही चव्हाण घराण्यापासूनच करावी लागेल, कारण गेले पन्नास वर्षे या मतदारसंघात चव्हाण घराण्याचं वर्चस्व आहे. त्यामध्ये प्रल्हाद चव्हाण पाच वेळा निवडून आले, सागर चव्हाण एकदा निवडून आले, महापौर झाले, जयश्री चव्हाण निवडून आल्या, सचिन चव्हाण निवडून आले. म्हणजे चव्हाण घराण्याचं अनेक वर्षे या प्रभागात वर्चस्व आहे. सभा सागर चव्हाण महापौर झाले, प्रल्हाद चव्हाण महापौर झाले, सचिन चव्हाण स्थायी समितीचे चेअरमन झाले. तरुण मंडळाचा मोठा संपर्क आहे. कोट्यावधी रुपयेचं निधी आणून त्यांनी कामं केलेली आहेत. त्यामुळे या कुटुंबाची प्रतिमा या प्रभागात वेगळी असल्यामुळे ते ताकदीचे उमेदवार म्हणून त्यांच्याकडे निश्चितपणे पाहिलं जातं. वीरेंद्र मोहिते आहेत, जे बारा वर्षे भाजपचं काम करतायत, मंडल उपाध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे त्यांनी. सध्या सरचिटणीस आहेत. मागील वेळी त्यांनी माघार घेतली, आता मात्र ते रिंगणात नक्की उतरणार आहेत. भाजपच्या योजना जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी त्यांचा सक्रिय सहभाग निश्चितपणे आहे. आणखीन एक महत्त्वाचे उमेदवार म्हणजे किरण नकाते. किरण नकाते एकदा नगरसेवक झाले, त्यांच्या पत्नी माधुरी नकाते नगरसेविका झाल्या. विकास कामांचा डोंगर उभं करणारा हा नगरसेवक म्हणून परिचित आहे. दोन हॉल बांधले, पाच उद्यानं बांधली, क्रीडांगणाकडे जाणारा रस्ता अतिशय चांगला केला आहे, ड्रेनेज लाईनची कामं पूर्ण केली आहेत. मैत्रीण महोत्सवाच्या निमित्तानं कलाकारांना आणून त्यांनी कलागुणांना अधिक वाव दिलेला आहे. महिला सबलीकरणासाठी केलेलं काम असू दे, कोरोनाचं काम असू दे किंवा रुग्णवाहिकेचं काम, सगळ्यात नकाते घराणं हे आघाडीवर आहे. संभाजी देवणे दोन वेळा निवडून आले, त्यांच्या पत्नी शारदा देवणे एकदा निवडून आल्या. राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या वतीनं ते इच्छुक आहेत. संभा देवणे उपमहापौर होते, परिवहन समिती चेअरमन होते, पत्नी बालकल्याण समितीच्या सभापती होत्या. भागात एकदम चांगलं काम आणि उद्यान सुशोभीकरणाचं काम असू दे, पाणी प्रश्न असू दे, घरोघरी संपर्क हा संभाजी देवणे यांचा अतिशय महत्त्वाचा प्रचाराचा सूत्र आहे. यानंतर आहेत सिद्धी रांगणेकर, ज्या शिवसेना शिंदे गटाच्या महिला आघाडीच्या शहर प्रमुख आहेत. याशिवाय लाडकी बहीण योजनेच्या त्या अध्यक्ष आहेत. शिवाजीराव चव्हाण यांची ही कन्या. गेले पंधरा वर्षे हे घराणं समाजकारण आणि राजकारणात आहे. कोरोना काळात यांचं काम अतिशय चांगलं, आरोग्य शिबिर असू दे किंवा रक्तदान शिबिर असू दे, विविध का कामाच्या जोरावर त्यांनी अतिशय चांगली सेवा या प्रभागात केली आहे. त्यामुळे एक प्रबळ उमेदवार म्हणून त्यांचंही नाव घेता येईल. संदीप सरनाईक, जे एस वाय सरनाईक यांचे सुपुत्र आहेत, काँग्रेसच्या वतीने इच्छुक आहेत. अनेक वर्षे त्यांचं काम आहे. फुटबॉलचे स पी टी एमच्या फुटबॉल संघटनेचे ते, ते सचिव असल्यामुळं एकूणच फुटबॉलचं वेड आणि त्या परिसरातलं फुटबॉलचा एकूण माहोल बघता संदीप सरनाईक यांची उमेदवारी ही निश्चितपणे यामध्ये महत्त्वाची ठरणार आहे. आणखीन एक भाजपचे सक्रिय अनेक वर्षे, जवळजवळ तीस वर्षे भाजपचं काम करणारे आणि सध्या चिटणीस असणारे, यापूर्वी मंडल अध्यक्ष म्हणून काम केलेले, उपाध्यक्ष म्हणून काम केलेले संतोष माळी या प्रभागातून इच्छुक आहेत. राधाकृष्ण भक्त मंडळ असू दे, प्रॅक्टिस क्लब असू दे किंवा सुब्राव गवळी तालीम असू दे, संयुक्त गणेशोत्सव मंडळ असू दे, या सगळ्यांच्या माध्यमातून अनेक वर्षे समाजकारणाने राजकारण करणाऱ्या या संतोष माळी हे ओबीसी सेलचेही जिल्हाध्यक्ष होते. लिंगायत माळी समाजाचे ते कार्याध्यक्ष आहेत. त्यांनी सुद्धा आपल्या कामाच्या जोरावर या निवडणुकीत आता मैदानात उतरणार आहेत. रवी आवळे जे माजी नगरसेवक आहेत, काँग्रेसच्या वतीने इच्छुक आहेत. नगरसेवक असताना त्यांनी मोठ्या प्रमाणात कामं केलेली आहे, भागात संपर्क चांगला आहे, ते सुद्धा मैदानात उतरणार आहेत. अभिषेक देवणे जे विजय देवणे यांचे सुपुत्र आहेत, अनेक वर्षे तेही या राजकारणात आहेत, त्यामुळे ते सुद्धा मैदानात उतरणार हे नक्की आहे. कोल्हापूरच्या प्रश्नावर सातत्याने आवाज उठवणारे व्यक्तिमत्व म्हणजे प्रसाद जाधव. जे घरपाळा असू दे किंवा खंडपीठ असू दे किंवा अन्य कोणतेही प्रश्न कोल्हापूरचे, या प्रश्नावर सातत्यानं जिव्हाळ्यानं आवाज उठवणारा उच्च शिक्षित उमेदवार म्हणून प्रसाद जाधव यांच्याकडे पाहावं लागेल. ते सुद्धा जनजागृती नेहमी आघाडीवर आहेत. भाजपच्या वतीने ते इच्छुक आहेत. याशिवाय तुषार देसाई भाजपचे अनेक वर्षे पदाधिकारी असलेले तुषार देसाई, ज्यांचे वडील विजय देसाई हे भाजपचे जिल्हाध्यक्ष होते, अनेक वर्षे त्यांनी भाजपमध्ये काम करत आहेत. सर सरचिटणीस पदावरही त्यांनी काम केलेलं आहे. फुटबॉलच्या माध्यमातून त्यांची ओळख आहे. सरकारच्या योजना जनतेपर्यंत पोहोचवण्यात तुषार देसाई यांचा निश्चितपणे वाटा आहे. ते सुद्धा या निवडणुकीत इच्छुक आहेत. किशोर यादव गेले पंधरा वर्षे समाजकारण आणि राजकारणात काम करणारा काँग्रेसचा सच्चा कार्यकर्ता, महापालिकेत नोकरीला होते, घरपाळा आणि पाणीपुरवठा विभागात, त्यामुळे घरोघरी संपर्क आहे. संभाजीनगर तरुण मंडळाचे खजानीस म्हणून ते घर टू घर त्यांचा संपर्क आहे. त्यामुळे दोन कोटीपेक्षा अधिक निधी विविध माध्यमातून आणून त्यांनी प्रभागात खर्च केलेला आहे. त्यामुळे किशोर यादव यांची उमेदवारी या मतदारसंघात अतिशय महत्त्वाची आहे. कुणाल शिंदे जे पंधरा वर्षे जवळजवळ शिवसेनेत आहेत, जिल्हा चिटणीस आहेत, शिवसेना हेल्थ फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांनी केलेलं काम अतिशय चांगलं आहे. याशिवाय अमर जरग आहेत, मागील वेळी काँग्रेसकडून त्यांची उमेदवारी होती, चांगली मतं त्यांनी घेतली, त्यामुळे अनेक मंडळाच्या सुखदुःखात सहभागी सहभागी होणाऱ्या अमर जरग यांचे या निवडणुकीत निश्चितपणे उतरणार हे नक्की आहे. अजित सासने जे अनेक वर्षे संभाजीनगर तरुण मंडळाच्या वतीनं काम करतायत, त्यांची उमेदवारी सुद्धा निश्चितपणे इथे दावे प्रबळ ठरू शकते. अनिल कोळेकर, शुभांगी कोळेकर शुभांगी कोळेकर या माजी नगरसेविका होत्या, तेही या मतदारसंघातून इच्छुक आहेत. माजी नगरसेवक रामदास भाले या हे सुद्धा या मतदारसंघातून इच्छुक आहेत. अनेक वर्षे राजकारणात असलेल्या रामदास भाले यांचंही काम अतिशय चांगलं आहे. त्यांच्या पत्नी शिक्षिका असलेल्या शीतल भाले याही मैदानात उतरण्याचे चिन्ह आहेत. सुनील तुपे जे सतरा वर्षे मनसेचे उपाध्यक्ष म्हणून काम करतायत, जनतेचे प्रश्न सोडवण्यासाठी विविध आंदोलनात भाग घेणारे सुनील तुपे हे सुद्धा इच्छुक आहेत. गिरीश साळोखे बारा वर्षे भाजपचे काम करतात, कोरोना काळात त्यांचं काम अतिशय चांगलं होतं, ते सुद्धा यामध्ये आता मैदानात उतरणार आहेत. राजन आरते आणि गीता आरते हे देखील अनेक वर्ष सामाजिक काम करतात, विविध आंदोलनात त्यांचा सहभाग निश्चितपणे असतो, तेही या मैदानात उतरणार आहेत. युवराज गायकवाड आहेत, पूजा आरडे ज्या काँग्रेसकडून इच्छुक आहेत, अनेक वर्षे काँग्रेसचं ते काम करतात. म्हणजे इच्छुकांची संख्या मोठी आहे. प्रत्येकाने आपापल्या पद्धतीनं मतदारांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न सुरू केलेला आहे. त्यामुळे आता ही लढाई, मंगळवार पेठेची ही लढाई चुरशीची होणार हे नक्की आहे. त्यामुळे आता नेमकं आरक्षणानंतर कोण मैदानात उतरणार, लढत कशी होणार? महायुती या मतदारसंघात इच्छुकांची संख्या जास्त आहे, महाविकास आघाडीच्या वतीने इच्छुक भरपूर आहेत. त्यामुळे नेमकी उमेदवारी कोणाला मिळणार, आरक्षण कोणा कसं पडणार यावरच पुढचं सगळं राजकारण अवलंबून आहे. आपल्याला अशाच काही राजकीय बातम्या हव्या असतील तर आत्ताच सबस्क्राईब करा Mahadhurala YouTube channel. धन्यवाद. दरम्यान याच मतदारसंघातून माजी नगरसेवक आणि परिवहन समितीचे माजी सभापती बाबा पार्टे हे देखील इच्छुक आहेत. कृती समितीच्या माध्यमातून अनेक वर्षे शहरात कार्यरत असलेले हे माजी नगरसेवक बाबा पार्टे हे देखील या मतदारसंघातून लढण्यासाठी इच्छुक आहेत. याशिवाय अण्णा बराले हे सुद्धा या निवडणुकीत इच्छुक असल्याची माहिती आहे. धन्यवाद.